चला, आपण कुठं आलोय आज?
जेवायला शेतात.
जेवाय शेतात आलोय. का आलो बरं जेवाय शेतात?
आलो तू देवाला.
हा, आम्ही आलो होतो आज मांढर देवीला, काळूबाईला.
देवदर्शन.
काळूबाईची इथं एक शेती आहे.
खाली उतरलो घाटाच्या आता. आता निवांत असं जाताना नुसतं हातपाय वाकड झालं तर उन्हात बसून मस्त असं गव्हाची शेती.
शेतामध्ये जेवा म्हणलं मस्तपैकी. तर जेवायसाठी मस्तपैकी
तर डबा घेऊन आलो होतो तर मस्तपैकी हो का पिवळा बटाटा, चपात्या, मिरची,
बटाटा, चपाती, मिरची,
भेळ, ठीक आहे. असं एक खाली ना. हा, तर सगळ्यांनी या जेवण करा. आणि मग मस्त वातावरण आहे असं स्वच्छ आहे. इथं कसं घाटाच्या इथं खाली आल्या जरा एकदम छान घरा शेजारी, त्याच्यामुळं छान वाटतं या.
असं हो, मस्तपैकी सर्वांनी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बेळ पण आहे. हो का, बेळ पण आहे.
सांगितले की भेळ.
वडापाव नाही तर जायला तुमच्या वडापाव आणलाय गरम गरम.
हा, झोपच आली नाही.
हा, तर सर्वांनी मस्तपैकी या देवाच्या दारात जेवण करायला, आहे का नाही?
इकडं सगळ्या खाली यात्रा भरल्या सगळ्या लोकांची यात्रा मरणाची.
हो.
पुसाचा महिना ना पौष, तर सगळ्या ह्या महिन्या
हा, हे काय सगळं रोडला, हो, इकडं रोडला सगळी गर्दीची.
गर्दीने खालीच घाटाच्या खालीच सगळी यात्रा आणतात, बकरी घेऊन खाली देवदेव करतात सगळा, देव्या खालीच मांडून भेटवून आणून खाली थांबतात, मग निवद दाखवाय वरती जातात.
हो हो. आम्ही आता वरती जाऊन पाया पडून आलोय.
दर्शन झालं आमचं.
मस्तपैकी आता जेवण करायचं आणि आपलं निघायचं घरी. तर सर्वांनी या जेवण करायला.